मनसेचे मलाड उपसचिव शेख जब्बार यांनी एक्स अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर केला. हा व्हिडिओ मालवणी म्हाडा गेट नंबर आठ इथला असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. दरम्यान या प्रकरणी आता कारवाईची मागणी केली जाते. या संदर्भात अधिकची माहिती आपल्याला आवेश तांदळे देत आहेत. आवेश, या व्हिडिओच्या संदर्भात अधिकची काय माहिती आहे आणि आता कारवाईची मागणी केली जाते?
नक्कीच आपण बघू शकतो की सोशल मीडियावर मनसेच्या एका कार्यकर्त्याने हा व्हिडिओ शेअर केला आहे. यात बघू शकतो की एक वडापाव विक्रेता समोस्याचं पीठ मळतानाचा हा व्हिडिओ आहे. एकूण तीन ते चार सेकंदाचा व्हिडिओ आहे आणि पायानं मळताना व्हिडिओ आहे, त्याच्यामुळे हा सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला आहे. या प्रकारे ते मनसे जो पदाधिकारी आहे त्यांनी या प्रकारे महानगरपालिका आणि राज्य सरकारला कारवाई करणे करण्याची हे केली आहे, विनंती केली आहे. कारण की बघू शकतो मुंबईत मोठ्या प्रमाणात Samosa आणि वडापाव खाणारी संख्या जास्त आहे. जर अशा प्रकारे पायानं जर पीठ मळतानाचा जर व्हिडिओ जर लोकांना बघितला तर नक्कीच त्याला बघण्याच्या दृष्टीने.
आणि त्यामुळे आता या संदर्भात नेमकी काय कारवाई केली जाते हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. आवेश, धन्यवाद सविस्तर माहितीबद्दल.